अष्टविनायकांपैकी एक असलेल्या कर्जत तालुक्यातील सिद्धटेक येथे श्री गणेश जन्माचा सोहळा उत्साहात पार पडला. पालखी मिरवणुकीत मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. मंदिर आणि परिसराची आकर्षक सजावट करण्यात आली होती. भीमा नदीच्या तीरावर सिद्धटेक येथे सिद्धिविनायकाचे तीर्थक्षेत्र आहे. अष्टविनायकांपैकी दुसऱ्या क्रमांकाचा गणपती अशी या तीर्थक्षेत्राची ओळख आहे. श्री गणेश जन्म सोहळ्यानिमित्त सिद्धिविनायक मंदिरामध्ये मंगळवारी सकाळी गणपतीची पदे म्हणण्याचा कार्यक्रम झाला. त्यानंतर श्रीकृष्ण पुरोहित यांनी श्री गणेश देवावर आधारित कीर्तन सेवा दिली. दुपारी 1 वाजता गणेश जन्म सोहळा उत्साहात पार पडला. गणरायाची मूर्ती पालखीमध्ये ठेवून नगर प्रदक्षिणा करण्यात आली. यामध्ये चिंचवड देवस्थान ट्रस्ट, ग्रामस्थ, पुजारी, मानकरी सहभागी झाले होते. नगर प्रदक्षिणा करून रात्री पालखी मंदिरात नेण्यात येते.